आणि परत एकदा आपण पाहतोय की हा जो JCB आहे हा आता या ठिकाणी परत एकदा एक प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणी पुरामधून ह्या युवकांना वाचवण्यासाठीचा प्रयत्न चालू आहे. हा JCB चाललेला आहे तिकडं. आता बघू हा JCB आता त्याच्या आधी तरी ह्या JCBला पुराने ओढलं होतं, त्यामुळे त्या ठिकाणी जाता आलं नव्हतं, त्यांना वाचवण्यात अपयश आलं होतं. या ठिकाणी आपण पाहतोय की ही जी युवक आहेत हे बऱ्यापैकी या ठिकाणी गेलेले आहेत. पाणी जरा कमी झालेलं आहे असं समजत आहे. आता JCB सुद्धा त्याच्या त्याच्या मर्यादेप्रमाणे किंवा पुढील जो फळका आहे तो टेकवून पाठीमागून सुद्धा JCB थोडा उचलून हा हळूहळू तिकडे त्या युवकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न यांचा सुरू आहे JCBचा. आता या प्रयत्नात तरी JCB तिथं पोहोचते का ते पाहूया. या ठिकाणी JCB मध्यापर्यंत गेलेला आहे, त्या ठिकाणी थांबलेला आहे, चाललेला आहे हळूहळू.
राईट साईडने जा म्हणा, राईट साईड.
तर हा JCB त्या ठिकाणी आता युवकांना वाचवण्यासाठी चाललेला आहे. हा तरी प्रयत्न आता यशस्वी होतोय का हे पाहणं गरजेचं आहे. त्याच्या आधीचा एक प्रयत्न झाला होता JCBच्या माध्यमातून, निम्यापर्यंत हा JCB गेला होता. त्यावेळेस हा JCB निम्यातूनच माघारी आला होता, कारण की पाण्याचा जो प्रवाह आहे हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे JCBला परत एकदा माघारी फिरावं लागलं होतं. आता परत एकदा JCB हा दुसरा प्रयत्न सुरू आहे JCBचा. त्याच्या त्याच्या प्रयत्न हे सुरू आहेत. पुढील जे आपण त्याला पुढील जो भाग आहे हा पाण्यामध्ये टेकवून तो पाण्यामध्ये टेकून तो हळूहळू चाललेला आहे. पाणी या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रवाह हा मोठ्या प्रमाणात आहे. JCB आता सध्या मध्यापर्यंत गेलेला आहे. पोकलेन बोलवलेला आहे, परंतु तो पाठीमागील जो त्याला आपण जे माती काढण्याचा जो मोठा खोरे आहे तो पाण्यामध्ये टेकवत टेकवत पाण्याचा अंदाज घेत किंवा JCBला उंचावत तो पाण्यामध्ये चाललेला आहे. सध्या मध्यापर्यंत JCB गेलेला आहे. या ठिकाणी पाहतोय आपण हे सर्व हे मंडळी या ठिकाणी पाहत आहेत. हे ते युवकांना वाचवण्याचं हे प्रशासनाचा आटोकाट प्रयत्न आहे. येथील जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी प्रयत्न हे खूप मोठा आहेत. वरून आपण पाहू शकतो की पाऊस हा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा पाण्याचा प्रवाह आहे. हा या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे आपण ओढा जो आहे तो मध्यापर्यंत आहे, परंतु पूर आल्यामुळे कुठंतरी हे जे पाणी आहे हे लांबपर्यंत आलेलं आहे. तर JCB आता या ठिकाणी फक्त पोलीस प्रशासन आहे, जे येथील जे युवक आहेत किंवा येथील नागरिकांना वड्यामध्ये जाण्यापासून जाण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. इथं आपल्यासोबत पोलीस प्रशासनातले अधिकारी आहेत, आपण त्यांनाही याविषयी विचारू. नेमकं इथून ते किती किती अंतरावर आहेत अडकलेले?
हे अडकलेले आहेत 150 फुटावरती.
म्हणजे इथून 150 मीटरचं अंतर आहे का?
नाही, 150 फूट.
150 फुटाचं अंतर आहे इथनं.
हो.
बर, आता म्हणजे इथं जे ओढे जे आहेत ते दोन आहेत असं समजतंय. नेमकं काय कसं काय काय?
हो, दोन वडे आहेत. दोन्ही वड्याच्या मध्ये ते थांब थोडा चढ आहे, त्याच्यावरती ते थांबलेले आहेत.
बर, हा, बर. आता हा JCBचा दुसरा प्रयत्न आहे वाचवण्याचा.
हा दुसरा प्रयत्न. एकदा ट्रायल केली ती, परंतु जास्त ओढ बसत असल्यामुळं परत रिटर्न आलो.
बर, होय. आता हा दुसरा प्रयत्न सुरू आहे त्यांचा.
हो, आता हा दुसरा प्रयत्न चालू आहे.
साधारणतः आता इथून 200 मीटरवर 200 मीटरवर गेलेले आहे ते, 200-300 मीटर.
हा 200 फुटावरती.
हा
आता हे म्हणजे हा 200 फुटावर गेलेले आहे.
हा.
हो.
आणि हे ते किती किती अंतरावर आहे तिथे?
दोन्ही वड्याच्या मधलं अंतर 100 मीटरचं आहे, 100 फुटाचं.
बर बर.
हा,
हे आता 200 मीटरवर गेले असतील म्हणायचं, हे मीटरवर.
200 मीटर नाही, 200, हा 200 मीटर म्हणलं तरी चालेल.
हा, तर हे आता आपण पाहतोय JCBचा हा दुसरा प्रयत्न आहे त्यांना वाचवायला जाण्याचा. या ठिकाणी हे सर्व युवक आहेत. पाणी हे मोठ्या प्रमाणात ओढ देत आहे. हे आपण पाहू शकतो की हे युवक सर्वजण या ठिकाणी उभा आहेत, पण पाण्याची ओढ कशी आहे, आपण या पाण्यातून सध्या चालतोय, परंतु आपल्या पायाला सुद्धा या ठिकाणी ओढ बसते.
पाणी हे मोठ्या प्रमाणात तिथून प्रवाहित होतंय. कोंडेज कुंभेज या मार्गावरून या ठिकाणी हे पाणी जे आहे येथील वड्याला येत आहे. या दोन वडे आहेत असं समजतंय. त्या दोन वड्यांचा जो प्रवाह आहे हा एकत्रित झाल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या दोन्ही ओढ्यांना पूर आलेला आहे. पाण्याला मोठ्या प्रमाणात ओढ असल्यामुळे कुठंतरी आता JCBला सुद्धा दुसऱ्या प्रयत्नात सुद्धा माघारी यावं लागलेलं आहे, कारण की पाणीच तेवढं मोठ्या प्रमाणात ओढ देत आहे. त्यामुळे दुसरा प्रयत्न JCBने केला होता, परंतु परत एकदा JCBला माघारी यावं लागलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की JCB सुद्धा
नाही, पाण्याचा प्रवाह बघूनच येतो.
पाण्याचा जो प्रवाह आहे हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं परत एकदा JCBला मध्यातूनच यावं लागलेलं आहे. प्रयत्न हा JCBच्या माध्यमातून बऱ्यापैकी करण्यात आला होता, परंतु जे पाण्याची ओढ आहे ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळे JCBला सुद्धा माघार घ्यावी लागलेली आहे. प्रशासन आता या सर्व बाबींवर परत एकदा कशा प्रकारे लक्ष देतंय किंवा त्या दोन युवकांना वाचवण्यासाठी कोणते प्रयत्न करतंय हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. काय झाले त्या आतमध्ये तुम्ही
थांबा थांबा थांबा, मला आज जाऊ द्या, थांबा, तर बाहेर येणार आहोत.
टायर हवा असल्यामुळे काय होतं, आधार होतोय.
आता पहिला जो प्रयत्न केला होता ते तिथून किती मीटर अंतरावर गेला होता तुम्ही?
50 फूट असेल ना, 50 फूट. आमच्यापासून 50-60 फूट असेल.
50-60 फूट होतं का? हा, आणि मग आता आता 50-60 तिथून तुमच्या अंतरा आता जी गेला होता तिथून ते किती लांब आहे ते?
40 फूट अंतर आहे आमच्यापासून.
40 फूट अंतरावर.
60 फूट असेल, 3 पाय 60 फूट असेल.
इथून वडतंय का निम्यातनं पाणी वडतं का? बर, म्हणजे खूप भीतीदायक आहे का तसं काय?
ती शाबूत आहे आता, ती
ज्यावेळेस
हा,
शाबूत आहे आता, त्यांना काय अडचण नाही.
नाही ना काय?
आतमध्ये गेल्याशिवाय बाहेरून वातावरण वेगळे, त्यावेळेस तिथं गेल्यानंतर समजतंय पाण्याचा प्रवाह किती आहे.
बर बर
मशीनला सुद्धा पाणी ओढतंय.
बर बर.
त्याच्यामुळे आतमध्ये मशीनचं तर काम नाही. आपण पोकलेन मागवले, 10-15 मिनिटात पोकलेन येते.
म्हणजे ह्या JCBला सुद्धा पाणी ढकलतंय.
हो हो, JCBला पण पाणी ढकलतंय.
कारण हवाच असते ना टायर मध्ये.
बर बर
याच्यात जशी वजन असं काय नसतंय, त्याच्यामुळे ज्यावेळेस स्टॅबलायझर वरून मशीन खाली घेतली जाते त्यावेळेस मशीन ओढली जाते, ज्यावेळेस वरती ज्यावेळेस पाण्याचा प्रवाह खालनं वाहतोय, पोकलेन यायला लागले 15-20 मिनिट मध्ये पोकलेन 50 फुटी पोकलेन आल्यानंतर बकेटच्या साहाय्याने त्यांना एक 10 मिनिटात आपण
बर. पाणी पाणी किती आहे आतमध्ये? तरी मध्यापर्यंत पाणी किती किती
4 फुटापर्यंत प्रवाह जास्त, कमीत कमी 4 फूट.
म्हणजे एवढं?
फक्त एवढा काय अंदाज आम्हाला तिथं लागला नाही ॲक्युरेट मध्ये, पण 4 फुटापेक्षा तर नक्कीच जास्त.
बर, ते बकेट बुडवली होती त्यावेळेस.
पूर्ण बकेट पाण्यात जातो, पूर्ण बकेट पाण्यात जातो.
बर बर. होय.
ते आता पलीकडे एक ओढा आहे का?
हो,
ती ओढा आणि ही ओढा एक झालेला आहे काय?
नाही नाही नाही, वडा एक नाही झालेला. मध्ये एक चढ आहे. त्या वड्याचं पाणी पलीकडून जातं आणि ह्या वड्याचं पाणी अलीकडून. त्याच्यामुळे ते दोन्ही मधल्या सेंटर मध्ये सेफ आहेत सध्या तरी.
बर बर सध्या सेफ आहे ते.
सध्या सेफ आहे, सध्या त्यांना काही अडचण नाही.
म्हणजे फक्त पूर
कारण आम्ही त्यांना बघितलेलं आहे ना आता आतमध्ये गेलेलं.
बर बर फक्त पूर ओसरण्याची वाट बघायची आहे.
हो, बघितलं. फक्त पूर्व सरण्याची किंवा आपलं पोकलेन येण्याची वाट बघायची.
आणि त्यांनी म्हणजे कोणती हालचाल न करता ती पण.
हो, शांत जर राहिले तर 10-15 मिनिटात आपण पोकलेन आले की पोकलेन सहित त्यांना आपण बाहेरच घेणार आहे ना.
बर.
पोकलेन जाते, पोकलेनचं काय बकेटनं त्यांना 50 फुटाचं त्यांचं बकेट असतं, म्हणजे 50 फूट लेंथ असते, त्याच्या बकेटच्या साहाय्याने आपण त्यांना बाहेर घेणार आहोत.